मिरजेत हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा अखंड ठेवत हिंदू मुस्लिम युवा मंचतर्फे रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी रमजान महिना आणि ईदच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. रमजान में राम, दिवाली में अली हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू मुस्लिम एकता मंच, माननीय समितदादा कदम युवा मंच, जनसुराज्य युवा शक्ती, समीर मालगावे मित्र परिवारतर्फे आज महाराष्ट्र लॉन इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक अजित सीत, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, डॉक्टर महेश कुमार कांबळे, मुन्ना कुरणे, महादेव अण्णा कुरणे, समीर मालगावे यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज समितदादा कदम यांनी आमदार इद्रिस नायकवडी यांना खजूर भरवून रोजा इफ्तार केला असून मिरज नगरी ही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असून समितदादा कदम यांनी रमजान महिना आणि रमजान ईदच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनीही यावेळी हिंदू मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज सांगलीमध्ये एक पवित्र रमजान महिन्याच्या निमित्तानं आज हिंदू मुस्लिम एकता संघाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी रोजा अफ्तार पार्टीचं त्या ठिकाणी नियोजन केलं होतं. आणि एक हिंदू मुस्लिम समाजामध्ये ऐक्याचं एक जे एक चांगला त्या ठिकाणी जो एक संदेश द्यायचा तो केला आणि मिरज एक चांगलं प्रतीक ठरेल, ज्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम बंधूंचं एकत्रितपणे रोजाचा जो इफ्तार आहे तो व्यवस्थितपणे ह्या पवित्र रमजान महिन्यात एकत्र जो मिळून त्या ठिकाणी तो कार्यक्रम व्हावा आणि प्रचंड मोठ्या संख्येने आमचे हिंदू आणि मुस्लिम बंधू त्या ठिकाणी आले आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात खूप चांगल्या पद्धतीनं हे इफ्तार पार्टी त्या ठिकाणी झाली आणि राज्यामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीचे चांगले कार्यक्रम त्या ठिकाणी होतात आणि एक ऐक्याचा त्या ठिकाणी प्रतीक म्हणून या कार्यक्रमाकडे बघितलं जातं. मी सगळ्यांना या रमजान महिन्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणारे सर आपल्या ईदसाठी सगळ्यांना शुभेच्छा. राज्यातल्या सर्वच हिंदू मुस्लिम बांधवांना एक नक्कीच एक चांगल्या पद्धतीचे जे आज आमच्याकडं अफ्तार पार्टी झाली त्यामध्ये सर्वच हिंदू आणि मुस्लिम बंधूंनी एकोपानं एक चांगला उपवास सोडण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी जे सगळे आमचे मुस्लिम बांधव आहेत आणि हिंदू बांधवांनी त्या ठिकाणी खजूर भरवून त्यांचा उपवास त्या ठिकाणी सोडायला लावला आणि या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी मिरजेमध्ये घडला. त्यामुळं या रमजान महिन्याच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.